Yavatmal जिल्ह्याच्या नेर येथे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता काल तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. नेर तालुका दुष्काळग्रस्त घोषित करा व सरसकट दुष्काळग्रस्त म्हणून पीक विमा मंजूर करण्यात यावा, कृषी पंपधारक शेतकऱ्यांना वीज बिल माफ करावे, सरसकट पीक विमा मंजूर करावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात याव्या इत्यादी मागण्या यावेळी करण्यात आल्या. तालुक्यातील शेतकऱ्यांकडून पीक विम्याच्या पावत्या जमा करून शासन दरबारी देण्यात येईल असा इशारा देखील शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य निखिल जयत, गजानन अहमद बातकर, बाळासाहेब रास्ते, सतीश चव्हाण, गोपाल चव्हाण, ॲडव्होकेट देशमुख, अविनाश गावंडे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शेकडो शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.